धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी नमः पार्वती पते हर हर।
सध्या छावा चित्रपटाने महाराष्ट्रासह देशभरात आणि रा- आंतरराष्ट्रीयमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. पहिल्याच आठवड्यामध्ये या चित्रपटाने सहा ते सात रेकॉर्ड जे आहेत ते अ, मोडीत काढलेले आहेत. हा चित्रपट अत्यंत अ, वेगाने अ, चाललेला आहे. अनेक अ, प्रेक्षक याला पसंती देत आहेत. आत्ता सध्या आपण अहिल्यानगर शहरातील कोहिनूर मॉल येथे आहोत. इथे सध्या आपल्याकडे काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं त्यांनी आत्ताच पिक्चर जे काय पिक्चर पाहून आलेले आहे, त्यांना कसा पिक्चर वाटला ते पाहूया. सर, पिक्चर पाहिला, अ, कसा वाटला?
अतिशय उत्कृष्ट असा स- छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास जर बघायचा असेल पडद्यावर तर सगळ्या सर्वांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पूर्ण परिवारांनी पाहावा असा हा अप्रतिम चित्रपट बनलेला आहे हिंदीमध्ये. तर माझी एवढीच विनंती राहील, सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा.
या चित्रपटामधल्या भूमिका ज्या साकारलेल्या आहेत अभिनेत्यांनी, त्याबद्दल कसं वाटलं आणि यातून चित्रपटातून काय तुम्हाला ब- शिकायला मिळालं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर marathi साम्राज्याचा विस्तार ज्यांनी केला असेल असे छत्रपती संभाजी महाराज अतिशय महापराक्र पराक्रमी योद्धा आणि कर्तबगार असे राजे होते. अ, त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. हिंदू धर्मासाठी त्यांनी जे बलिदान दिले ते अ, त्याचा अ, प्रत्येकाने असं अ, म्हणजे त्यासाठी हा चित्रपट नक्की पाहावा अशी मी विनंती करतो.
तुम्ही आज सगळे तरुण अ, सगळे एकत्र येत अ, हा पिक्चर पाहायला आलेला आहात. अ, काय त्यातून स- इतर जे तरुण आहेत त्यांना कसं संदेश द्याल काय?
तरुण वर्गाने अ, आत्ताची तरुण पिढी अ, मोबाईलवरती वगैरे जास्त असतात नाही का, आणि अ, संभाजी महाराजांनी अ, एकशे वीस लढाया लढल्यात. आत त्या वेळेस त्यांनी एक सुद्धा लढाई हरलेली नाहीये. तर हे त्यांच्या जे गुण आहेत योद्धेचे, इतिहास जरूर वाचावा मी अशी विनंती करतो सर्व तरुण युवकांना, लहान मुलांना.
पिक्चरमधून त्यांनी दाखवलं की अ, गनिमी कावा काय असतो, प्रत्येक अ, युद्धकला दाखवल्या आणि अ, शत्रूवर कसा वार करायचा ते पण दाखवलं. आणि मेन म्हणजे शेवट पा पिक्चर पाहताना डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही, काऊन की पिक्चरची जी अ, आपल्याला विचार करणारा भाग पडतो की ही लढाई खरंच युद्ध कशाची होती, धर्माची होती की परकीय आत- आक्र आक्रमणांची होती की आपलीच अ, गद्दार होते, हे पिक्चरमधून पाहण्यात मिळते.
चित्रपट खूप छान आहे. अंगाला शहारा आला. सर्वांनी अ, तरुण अ, मित्रांनी या पिक्चरला नक्कीच यायला पाहिजे.
शंभूराजांचं युद्ध कौशल्य आणि विद्या हे पुढील पिढीने अनुकरण घ्यावं.
मधून आज अनोखा उपक्रम तयार करून हा जो छावा चित्रपट रिलीज झाला, जवळजवळ गावातले शंभर तरुण यामध्ये सहभागी झाले होते. तर याच्यातून आम्ही असा एक समाजाला संदेश देतो की हा चित्रपट इतका छान आहे, इतका मस्त बनवलेला आहे. संभाजी महाराजांसोबत कसं घडलं, काय झालं, त्यांच्या अंतिम समय सुद्धा किती त्यांना वेदना देऊन हे करण्यात आलं. तर हा पिक्चर मी सांगतो सगळ्या घरांनी, फॅमिलींनी, पूर्ण महाराष्ट्राने आणि जे म्हणजे एकदम जवान पोरांनी सुद्धा, लहान मुलांनी सुद्धा, सर्वांनी हा पिक्चर पाहावा.
अ, सगळ्यात पहिले तर पिक्चरबद्दल बोलायला जर झालं तर ब्लॉकबस्टिंग पिक्चर आहे, सुपर्ब आहे, अमेझिंग आहे. आपण सगळ्यांना अभिमान पाहिजे की आपण महाराष्ट्रासारख्या पुण्यभूमीवरती आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराज, अ, छत्रपती संभाजी महाराजांसारखे इन्स्पिरेशन आपल्यासोबत आहे. नक्कीच आपल्याला त्यांच्याकडून शिकायला खूप काही आहे. मी तर सजेस्ट करेल की प्रत्येक मुलींनी जसं जिजाऊ माता होतं त्याच्यासारखे शूरवीर व्हायला पाहिजे, खंबीरपणे साथ दिली पाहिजे. आणि जर पिक्चरबद्दल बोलायला झालं तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की आपल्या फॅमिली सोबत, आपल्या मुलांना, अ, सगळ्यांसोबत या पिक्चर दाखवा आणि हा पिक्चर सगळ्या घरोघरी पोहोचवायला पाहिजे. आपल्याला आपलं कल्चर काय असतं, मराठा समाज कसा आहे हे घरोघरी कळलं पाहिजे. मी एवढंच बोलेल की पिक्चर वॉज जस्ट अमेझिंग.
आणि आजच्या न आजच्या नवीन पिढीला पण सांगण्यात येतं की अ, शिवाजी महाराजांचं म्हणजे शिवाजी महाराजांचं जसं अ, त्यां मुलगा त्यांचा संभाजी कसं प्रत्येक मुलाने असं प्रत्येक मुलाने असं धाडसी साहसी असं कल्चराईज असणं महत्वाचं आहे. मला तर त्यांचं कॅरेक्टर एवढं भावून गेलं की म्हणजे प्रत्येक मुलाने अशी त्याची काहीतरी आदर्श घ्यावा त्याच्यातून. इतकं सुंदर मूवी आहे.
अगोदरच छावा मूवीची एवढी अ, उत्सुकता होती लोकांमध्ये, तर मूवी कधी रिलीज होते, तर हे लोकांची जेव्हापासून टीजर रिलीज झाला तेव्हापासून लोकांची आमच्याकडे इन्क्वायरी आली की आम्हाला मूवी बुक करायचे आहे, आमची ग्रुप बुकिंग करायची आहे, नाही का. तर त्या संदर्भात म्हणजे आता आम्ही जसं जसं ॲडव्हान्स बुकिंग ओपन केलं तर आम्ही सपोज एक दिवसातच आमचे सपोज चार दिवसाचे शो आहे ते पूर्णपणे हाऊसफुल झाले. अगोदर आमचे शुक्रवारी तेरा शो होते, तर आम्ही ते वाढून इन्क्रीज करून सिक्स सोळा शो केले आणि ते सर्व हाऊसफुल शो झाले, नाही का.
अ, आपण काही तरुणांशी बातचीत करूया अजून. अ, सर, हा जो आठवडा आहे हा सगळा व्हॅलेंटाईनचा आठवडा होता, पण परंतु तरुणांनी यावेळेस व्हॅलेंटाईन सोडून अ, छावा चित्रपट, आपलं जे शंभूराजांचं जे इतिहास आहे हा जाणून घेण्यासाठी गर्दी केलेली आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो इतिहासापासून जे तरुण वर्ग लांब गेले ह्या पिक्चरमुळं आणि हे जे संभाजी महाराजांचा इतिहास दाखवला याच्यामुळे जे तरुण वर्ग एकत्र आलाय त्याच्यामुळं ब- जो बी पिक्चर काढलाय त्यांचे मी क- खरोखर आ- अभिनंदन, आभार करतो. अ, खूप छान पिक्चर काढलाय.
सगळ्या एकंदरीत पिक्चर जे चालू आहे या पिक्चरचा जो शेवट दाखवलेला आहे तो शेवट अनेक जण बघू शकत नाहीये, त्याबाबत कशी तुमची भा- भावना राहिली आहे?
अतिशय म्हणजे अ, अ, म्हणजे खरोखर महाराजांचा जो ब- घात झाला तो अतिशय अ, म्हणजे अ, दुःखद अ, झालेला आहे तो. खूप अ, वाईट वाटतं पाहून असं अ, हे वाटतं. पिक्चर खूप छान आहे आणि जरूर अ, माझी विनंती आहे की सर्व नगरकर, नगर शहर, जिल्हा आणि महाराष्ट्र, भारतभर अ, लोकांनी पाहावा. त्याच्यातून खूप छान शिकायला भेटतंय या पिक्चरमधून.
या आता तुमच्यासारख्या तरुणांनी हा जो चित्रपट आहे हा टॅक्स फ्री करण्याची मागणी केलेली आहे, तुम्ही काय सांगाल?
टॅक्स फ्री तर करायलाच पाहिजे शंभर टक्के, पण हा जो तिकिटाचा दर आहे तो एकदम अल्पशा दरात करायला पाहिजे. त्याच्यामुळं ब- महाराष्ट्राला चांगलं शिकायला भेटणार आहे. सरकारने या गांभीर्याने हे घेणं जरुरी आहे.
शालेय विद्यार्थ्यांना मोफत अ, करायला पाहिजे.
काय म्हणले?
अ, माझी अशी विनंती राहील की सर्व अ, शालेय मुलांसाठी हा चित्रपट मोफत दाखवण्याचे असे अ, शासनाने काहीतरी करावे सरकारने, अशी माझी विनंती आहे.
अ, आपल्याकडे काही त- चिमुकले देखील आहे, आपण त्यांच्याकडे त्यांच्या बातचीत करूया. नेमकं या यांनी हा चित्रपट पाहिलाय, पिक्चर पाहिलाय तुम्ही, कसा पिक्चर वाटला?
छान छान.
काय शिकायला भेटलं?
पराक्रम.
शिवाजी महाराजांचं काय, तुम्ही शंभूराजांचा इतिहास पाहिला, पहिल्यांदा तुम्ही चित्रपटाद्वारे पाहिलेला आहे, कसं वाटलं?
छान.
छान वाटलं. तू काय सांगशील? खूप छान. आपण पाहिलं या चिमुकल्यांसह तरुणांनी देखील अ, या चित्रपटाची जे आहे ते आनंद घेतला. यातून अनेक जे हे आहेत, अ, जे शिवरायांचे विचार, शंभूराजांचे विचार आहेत ते पाहायला मिळाले आहे. गिरीश रासकर, Ahilyanagar, NavaRashtra.